ही अनागत धावपळ, हा यशापयशाचा खेळ, ही मरणोन्मुख चिंता, हा पेटलेला वणवा, माणूसच माणसाचा वैरी, जगी या असंख्य उलाढाली अखेर कशासाठी? वितभर पोटासाठी, वितभर पोटासाठी. पोटासाठी माणसं काही करतात. असाच एक बहादूर साताऱ्यातील खेड चौकात आला. मोठा दगड उचलून त्याला कासरा बांधला. आजूबाजूच्या लोकांना विनवणी करीत आपली कला बघण्याचं निमंत्रण देऊन पठ्ठ्याने दोन तीन कोलंट्या उड्या मारून दंड थोपटली आणि बघता बघता तो अवजड दगड आपल्या दाताने उचलला आणि आपल्या पाठीमागे भिरकावून दिला. बघणारे सगळेच अचंबित झाले. मात्र त्यातील चार दोन लोकांनी या कलेला दाद देत काही पैसे त्याला दिले. ही तुटपुंजी रक्कम घेऊन तो पुढे निघाला पुन्हा एकदा वितभर पोटासाठी जगण्याचा संघर्ष करायला. Aaghat News Maharashtra, Satara.
Syed
Syed पूर्ण नाव?
बादशाह अब्दुल सय्यद.
बादशाचे तुम्ही?
हा, हे ह्याचे सुपा सुपा सुपा.
हां. कुठलं गाव? सुप्याचे. हे केव्हापासून करताय?
निलेश लंके, निलेश लंकेचे भाऊ.
केव्हापासून करताय?
यांचा पूर्वीचा आहे दादा. केसांना टरक ओढायचा, बारा माणसावर उडी फेकायचा, हातान दगड तोडायचा, दातान दगड मागं फेकायचा, डोक्यात नारळ फोडायचा, दोन सगळी केसानं फिरवायची.
बर. बर. किती मिळतात पैसे तुम्ही दाखवता?
आपल्या हायस्कूलला होतोय, कॉलेजला होतोय दादा, मोठे मोठे जागे होतोय.
बर.
ते पाऊस लागला त्यामुळे थोडा हे पडलं.
बरं, हा काय पारंपरिक तुम्ही वंश परंपरेने करत आलाय?
परंपरा आहे दादा.
हां.
आमचा खेळ कसरतपटू कसरत.
बरं. आता पूर्वीसारखा प्रतिसाद मिळतो का?
हा भेटते दादा. मुलामागे दहा रुपये पाच रुपये असं लावलं ना भेटते.